सहकारी संस्था, त्यांचं सगळं गणित चालतं सभासदांनी वेळेवर भरलेल्या पैशांवर. पण विचार करा, काही जण पैसेच भरत नसतील तर? मग संस्थेचा कारभार कसा चालणार? मग काय करायचं? कोर्टात जायचं? छे, अजिबात नाही. त्यासाठीच एक जबरदस्त कायदेशीर फास्ट ट्रॅक आहे आणि तो म्हणजे महाराष्ट्र सहकार कायद्यातलं कलम 101. चला तर मग हे कलम नक्की काय आहे आणि ते कसं काम करतं हे जरा सोप्या भाषेत समजून घेऊया. आता बघा, पैसे वसूल करायचे हे म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? एक लांब, कधी न संपणारी प्रक्रिया, दिवाणी न्यायालय. म्हणजे वेळ गेला, पैसा गेला, सगळाच मनस्ताप. पण याच्या अगदी उलट कलम 101 म्हणजे काय? तर समजा एक सरळसोट सुसाट एक्सप्रेसवे. इथे वेळ वाचतो, खर्च वाचतो आणि निकाल थेट लागतो. आणि म्हणूनच हे कलम इतकं महत्वाचं आहे. तर हे कलम 101 म्हणजे नक्की काय आहे? हा फक्त कायद्यातला एखादा नियम नाहीये. हा आहे सहकारी संस्थांना मिळालेला एक स्पेशल पॉवर, एक विशेष अधिकार. म्हणजे बघा, कोर्टाच्या चक्करा न मारता थकबाकी वसूल करण्याचा हा एक कायदेशीर आणि जलद मार्ग आहे. चला पाहूया हे नक्की काम कसं करतं.
पण मग ही प्रक्रिया इतकी फास्ट का आहे? याचं गुपित आहे सारांश प्रक्रिया किंवा ज्याला आपण समरी प्रोसिजर म्हणतो. आता याचा अर्थ काय? तर इथे लांबलचक साक्षी पुरावे, युक्तिवाद असं काहीही नसतं. अगदी सोपं आहे. जसे एखादा शिक्षक फक्त उत्तरपत्रिका बघून निकाल लावतो, तसंच इथे फक्त कागदपत्रांची तपासणी होते आणि म्हणूनच निर्णय अगदी झटपट लागतो.
आता अनेकांना वाटेल की हे फक्त हाऊसिंग सोसायट्यांसाठी असेल, पण तसं अजिबात नाहीये. याची व्याप्ती खूप मोठी आहे बरं का. म्हणजे सोसायटीचा मेंटेनन्स न देणारे सभासद असोत किंवा बँकेचं कर्ज बुडवणारे कर्जदार, सहकारी बँका, पतसंस्था, अगदी दूध संघ आणि मजूर संस्था, या सगळ्यांसाठी कलम 101 एक ब्रह्मास्त्रसारखं काम करतं. बरं, आतापर्यंत आपण थेअरी बघितली, आता जरा प्रॅक्टिकल गोष्टींकडे वळूया. समजा एखाद्या संस्थेला ही कारवाई सुरू करायचीच आहे, तर मग सुरुवात कशी करायची, कुठून करायची, कोणती कागदपत्र लागतील? चला, अर्ज करण्यापासून ते थेट सुनावणीपर्यंतची सगळी प्रक्रिया स्टेप बाय स्टेप समजून घेऊ.
एक मिनिट, थेट कारवाई करायच्या आधी काही होमवर्क करणं खूप गरजेचं आहे, नाहीतर सगळी मेहनत वाया जाईल. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं पाऊल म्हणजे थकबाकीदाराला एक शेवटची संधी द्यायची, एक रीतसर नोटीस पाठवायची. याला कायद्याच्या भाषेत नैसर्गिक न्यायाचं तत्व म्हणतात. यानंतर संस्थेच्या मीटिंगमध्ये वसुलीचा ठराव पास करून घ्यायचा आणि तिसरं, व्याजासकट थकबाकीचा अगदी अचूक हिशोब तयार ठेवायचा. या तीन गोष्टी म्हणजे या प्रक्रियेचा पाया आहेत.
ओके, तर हा सगळा गृहपाठ झाला की पुढची स्टेप आहे निबंधक कार्यालयात अर्ज दाखल करण्याची. यासाठी एक ठरलेला फॉर्म असतो. त्यावर आवश्यक तो कोर्ट फी स्टॅम्प लावायचा आणि त्यासोबत आपण तयार केलेली सगळी कागदपत्र, म्हणजे थकेबाकीचा हिशोब, नोटीसची कॉपी, ठरावाची कॉपी, हे सगळं जोडून अर्ज सबमिट करायचा. झालं, इथून पुढे कायदेशीर चक्र फिरायला सुरुवात होते.
अर्ज दाखल झाला की मग निबंधक सुनावणीसाठी बोलवतात. दोन्ही बाजूंना आपापली बाजू मांडण्याची पूर्ण संधी दिली जाते. पण सगळ्यात भारी गोष्ट काय माहितीये? इथे तारीख पे तारीखवाला प्रकार नसतो. अजिबात नाही. इथे फक्त आणि फक्त कागदपत्र बोलतात. संस्थेचा हिशोब बरोबर आहे का, की थकबाकीदाराकडे पैसे भरल्याची पावती आहे, जे कागदावर दिसेल त्यावरच थेट निकाल लागतो. आता येतो या संपूर्ण प्रक्रियेचा क्लायमॅक्स, सगळ्यात महत्त्वाचा आणि पॉवरफुल भाग. समजा निकाल संस्थेच्या बाजूने लागला, मग पुढे काय? इथेच मग सीनमध्ये तो वसुली दाखला. आणि हाच या पूर्ण कथेचा खरा हिरो आहे. आणि एक गोष्ट इथे अगदी स्पष्टपणे समजून घ्या. निबंधकांनी दिलेला हा वसुली दाखला म्हणजे काही साधंसुधं सर्टिफिकेट नाहीये. याची पावर थेट कोर्टाच्या डिक्री इतकी, म्हणजे कोर्टाच्या आदेशाएवढी असते. याचा अर्थ सरळ आहे, याची अंमलबजावणी कोणीही टाळू शकत नाही. हा दाखला मिळाला की मग फील्डवर उतरतो वसुली अधिकारी. ॲक्शन सुरू होते. सुरुवातीला घरातील वस्तू जप्त केल्या जाऊ शकतात. जर थकबाकीदार नोकरी करत असेल तर थेट पगारातून पैसे कापले जातात. आणि यानेही भागलं नाही तर मग शेवटचा आणि सर्वात मोठा उपाय म्हणजे थकबाकीदाराचा फ्लॅट किंवा जी काही मालमत्ता असेल तिचा लिलाव केला जातो आणि संस्थेचे पैसे वसूल केले जातात. ठीक आहे, आतापर्यंत आपण संस्थेच्या अधिकारांबद्दल बोललो. पण मग थकबाकीदाराचं काय? त्याची बाजू ऐकून घेतली जात नाही का? तर असं नाहीये. कायदा कधीच एकतर्फी नसतो. त्याने थकबाकीदाराला सुद्धा स्वतःचा बचाव करण्याची एक संधी दिलेली आहे. चला बघूया ती संधी काय आहे. तर साहजिकच एक प्रश्न निर्माण होतो की या निर्णयाविरुद्ध अपील करता येतं का? तर याचं उत्तर आहे हो, नक्कीच करता येतं. पण त्यात एक खूप मोठी आणि महत्त्वाची अट आहे.
आणि हीच आहे ती अट. थकबाकीदाराला या निर्णयाच्या विरोधात रिव्हिजन ॲप्लिकेशन म्हणजे पुनरीक्षण अर्ज दाखल करता येतो, पण तो अर्ज दाखल करण्याआधी एकूण थकबाकीच्या कमीत कमी 50% रक्कम आधी संस्थेकडे भरावी लागते. आता या अटीमुळे काय होतं, तर उगाचच वेळ काढूपणा करण्यासाठी अपील करण्याला आळा बसतो आणि संस्थेचे पैसेही सुरक्षित राहतात.
तर मग या सगळ्या माहितीचा आपण सार काढूया. कलम 101 म्हणजे फक्त पैसे वसूल करण्याचं एक हत्यार नाहीये. याच्याकडे जरा मोठ्या दृष्टिकोनातून बघायला हवं. जेव्हा प्रत्येक सहकारी संस्था आर्थिकदृष्ट्या मजबूत असते, तेव्हाच तर संपूर्ण सहकारी चळवळ टिकून राहते, नाही का? म्हणूनच हे कलम म्हणजे एक प्रकारचं संरक्षक कवच आहे, जे आर्थिक शिस्त पण लावतं आणि चळवळीला ताकद पण देतं.
एकंदरीत याचे तीन मोठे फायदे आपल्या लक्षात आले असतील. पहिला, सगळ्यात महत्त्वाचा, वेळेची बचत, कारण निकाल फास्ट लागतो.
दुसरा, पैशांची बचत. कोर्ट कचेरीच्या तुलनेत हा मार्ग खूपच कमी खर्चिक आहे. आणि तिसरा, आर्थिक सुरक्षा. संस्थेचे पैसे वेळेवर वसूल झाले की संस्थेचा कारभारही व्यवस्थित चालतो.
थोडक्यात काय, तर कलम 101 हे सहकारी संस्थांच्या भात्यातील एक अत्यंत प्रभावी शस्त्र आहे. पण आता खरा प्रश्न हा आहे की थकबाकीच्या या मोठ्या समस्येशी लढण्यासाठी आपल्या सहकारी संस्था या शस्त्राचा वापर करायला खरंच किती तयार आणि सजग आहेत, यावर विचार करणं खूप गरजेचं आहे.